काल्या IPL कोण जिंकेल? मुंबई इंडियन्स जिंकेल का? हो का?
हो.
नक्की ऐक पहिला काय सांगते, मुंबई इंडियन्स जिंकेल का IPL?
हो.
नक्की?
काल्या सगळा होच बोलतो रे.
पैसा लावू का नको बोल नक्की? लावू ना मुंबई इंडियन्स नक्की.
बाजूला आहे, बाजूला आहे सगळा. लांबून दिसतोय ना.
हाय मित्रांनो, आपण पाहतात VT line star आणि आम्ही आलेलो त्या बोलक्या कावल्याला पाहायला आणि मिथुन भाऊ पण आलेत आपल्यासोबत. तर अजून कावला काही बोलत नाही आहे. आपण प्रयत्न करतोय की त्याला बोलण्याचा आणि जर बोललाच तर आम्ही तुम्हाला देखील दाखवतोय कशा प्रकारे. पाहू शकता हे कावला आहे, घरातील सदस्य आहेत आणि नाव त्याचं ठेवलं आहे काल्या. तर प्रयत्न करतोय त्याला बोलण्याचा आणि जर बोलला तर आपण पाहूया.
तुमच्याजवळ.
हा भाऊ.
काका कुठे आहेत? काका, काका, काका कुठे आहेत? काका हो. बाबा, बाबा पण आहेत.
काल्या लाजतोय तू, इकडे बघ,
काका कुठे गेलेत? काका कुठे आहेत?
इकडे बघ.
घरात आहेत का? बाबा घरात आहेत? हो हो
काल्या IPL कोण जिंकेल? मुंबई इंडियन्स जिंकेल का? हो का?
हो
नक्की ऐक पहिला काय सांगते, मुंबई इंडियन्स जिंकेल का IPL?
हो.
नक्की?
काल्या सगळा होच बोलतो रे.
पैसा लावू का नको बोल नक्की? लावू ना मुंबई इंडियन्स नक्की?
RCB काल्या, RCB जिते का?
दोन तोंडी आहे तू.
ए काळ्या, RCB जिते का? हो.
सगळ्यांनी हो हो. कोणते पार्टी नाही तू?
काळ्या खाऊ देऊ? खाऊ? हो.
जा,
बिस्किट का?
खाऊ आहे देऊ.
बिस्किट देऊ?
आई बोलू, आई बोलवते बघ, जा घरन जा.
खाऊ खातो काल्या,
आई बोलवते बघ खाऊ खायला.
खायला खाऊ खातो.
हो. काळ्या बाबा, बाबा आवाज दे. बाबा, बाबा आवाज दे.
देऊ खाऊ.
बाबा आहेत का घरात?
त्याला ए, आवाज दे त्याला.
काळू खाऊ खातो? खाऊ काळू खाऊ खातो? खाऊ देऊ तुला? खाऊ?
ये ये कालू ये.
तुमची जोल बोलवा तिथं नमक.
ये रे ये, ये बघ खाऊ ने ये, ये बघ खाऊ खा.
बाबडी जवळ लांब आहे ना. ह्याला इकडे बिस्किट टाका कुत्रा, नाही तर तू त्याला.
तिकडं बोलव तिला.
काल्या जेवला का?
ये ये रे कालू, ताण लागले काय रे तुला?
हे काल्या.
कालूला तहान लागली.
कालू पाणी पाहिजे? पाणी पितो का तू? दे. बोलेल का नाही का तो झाले.
बाबू परत.
बाबू घरी गेला टांग. अरे तेव्हा आता परत नेला ना त्याने.
तो
बाय त्या काढला त्याने. बाबू आण ते उचल इकडं तिथं ठेव.
अरे बाबू, ते खायचं नाही कालू.
कालू खाऊ नको ते.
दे दे इकडे दे, दे दे इकडे दे.
का तिकडं पण घेऊन. दे.
ए दे ले. निकल. दे दे निकाला. का?
बाबडी थांब. अरे ते फाडला त्यांनी.
हम्म.
बघ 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 बघ,
हम्म.
काढला काम त्याचा.
लावायला
बाबू ठेव ते, माईक आहे, माईक आहे, माईक आहे, माईक आहे बाबू. राहू दे, राहू दे, राहू दे. तिथे तुमच्या ते याच्या खाली ठेवा, आवाज येईल ते. हा, तो पण पक्का हुशार आहे.
खाऊ घे खा.
तो कुत्रा येतोय मध्ये. ये येते.
बसा इकडे.
काहीतरी बोला ना तुम्ही त्याच्याशी.
तू खातो ना आले? तू खातो ना?
त्याला विचारा, खाऊ देऊ का? खाऊ खाऊ पाहिजे का? हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे काढू, हे घे.
खाली बघ, खाली बघ, ते बघ. हा.
तो खाऊ खाण्यातच बिझी होईल, तो बोलणारच नाही. नाही, मगाशी बोलत होता ना मस्त. खाऊ पाहिजे का कालू? खाऊ देऊ खाऊ?
कालू बोल काहीतरी.
चल मानाला अटकल, खाऊ नको. ये. घाबरत पायाला चावतो ना तो मग. घरात चालला तो. तो बोल ना, तुझ्याशी बरा बोलताय तो. नको ना, नाही ना, काय करत तो? करत नाही. ये काय पाहिजे रा? काय बघतो काय माहिती.
त्याला पाणी पाहिजे.
नाही, पाणी पिला त्यांनी.
हा, वरचा आता जाऊन बसल तो पत्र्यावर.
काल्या सगळ्यांना बघून घाबरला. ते पकडलेला पण ना म्हणून.
त्यांनी पकडलेल का?
हा.
हा, ते लोकांनी पकडलं.
काल्या इकडे.
बिस्किट देऊ का त्याला?
नको, त्यांनी खाल्ले.
खाल्लंय.
तर आम्हाला सांगा, आपला जो कावला आहे आपल्याला कधी माहिती झाला का बोलू शकतोय म्हणून?
2-3 महिने.
2-3 महिने झाले.
हां.
अच्छा, मग तुम्ही कसं म्हणजे सुरुवात कशी झाली त्याच्या बोलण्याची?
कायपासून हा काय हा शब्द बोलला आधी, नंतरला परतू आवाज दिला तर परतूला वाटलं की म्हणजे नाही बोलत, नंतरला डब्बल आवाज दिला म्हणून मग समजलं की कावल्या बोलतो.
हां. अच्छा, अचानक बोलू लागला.
हां.
मग तुम्ही त्याला शिकवलं वगैरे काय काय का?
नाही, आम्ही जे बोलतो ना तोच ऐकून तो बोलायला लागला.
ते रिपीट करतो. बरोबर, फक्त नावानेच आवाज तसंच बोलतो.
ज्या त्याच्या मनात आलं ते बोलतो. हां.
मग तुम्हाला हा सापडला होता का? मी ऐकलंय.
हां, झाडाखाली सापडला होता.
बरोबर. लहान पिल्लू असताना तुम्हाला सापडला, म्हणजे त्याला तुम्ही शिकवलं वगैरे असं काहीच नाही?
हां.
तो तुमच्या घरी तो लहानाचा मोठा झाला, पण अचानक बोलू लागला.
नाही, आमचं ऐकूनच तो बोलायला लागले. हां. हां, म्हणजे 2-3 महिने झाले तेव्हा आता बोलायला लागले.
बरोबर. कधी याची भीती वाटली का, का हा बोलतोय तर काय असेल काय नाही?
नाही, आनंद झाला की कावला बोलतो असं.
हां, बरोबर. तर हा काल्या जो आहे आपल्याला ऐकण्यात आलं की हा तुम्हाला सापडला होता, बरोबर, झाडाखाली.
हां.
आणि तुम्ही कसं, कारण कावला आजपर्यंत कोणी पाळला नाही, आपण भेटला तरी त्याला कमीत कमी दाना पाणी टाकून आपण सोडून देतो. तर तुम्ही कसं काय म्हणजे काय समजून त्यांना घरात घेतलं किंवा पाळण्याचा विचार?
म्हणजे आम्ही त्याला आमचा सदस्य समजून त्याला पाळला.
बरोबर.
हां.
पण आज हे सदस्याला एक नवीन रूप आलेलं आहे की आज तो बोलतोय आणि एक कौतुकजन्य बातमी परिसरात पसरत आहे. परंतु कावला आपण म्हटलं तर पोपट म्हणून आपण पाळू शकतोय, कबूतर पाळू शकतोय, पण कावला पाळण्याचा विचार कसा तुमच्या डोक्यात आला सुरुवातीला तरी?
हो. हं. म्हणजे त्या आमच्या मुलांना सापडला ना तिकडे झाडाखाली पडलेला, त्याचे थोडासा लागलेला होता इकडं.
बरोबर. बरोबर.
मग त्या आणला त्याही ना त्याला खायला घातला.
बरोबर.
दुसरे दिवस थोडा तो चांगला असा झाला.
हां.
मग तसा करून करून डाल भात त्याला घालून तो खायला लागला ना, थोडा थोडा फिराय पण लागला.
बरोबर.
मग जास्त फिरायला लागला, मग तो इथंच राहायला लागला. आम्ही त्याला डांबून बिंबून कायच नाही ठेवला.
बरोबर.
तो इथंच राहायला लागला. यंदा त्याला या तिसरा वर्ष, जून महिना आला का 3 वर्ष होतील.
तर कधीपासून बोलायला लागला तो?
तो आताच बोलायला लागलाय. म्हणजे आता त्याला जास्त काय बोलता पण नाही, पण तरी पण तो बोलतोय, एवढा बोलतोय.
बरोबर.
2-2.5 महिने झालं त्याला.
अचानक जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ऐकलं तेव्हा कशी प्रतिक्रिया होती, म्हणजे कसं?
हा, आम्ही पण त्याला हसायचो.
हां.
<laughs> आम्हाला पण जरा अवघडच वाटला ना, बोलायला लागला तर.
बरोबर.
हा, आमच्या मुलीला हाक द्यायला लागला तो.
बरोबर. हां.
तर
काय आवाज दिला त्यांनी पहिला?
तो सांगायचा का परतू, तर तिने ऐकला ना, तर ती सांगायची काय मला काल्या हा आवाज द्यायला लागलाय.
हां.
तर आम्ही तिला सांगायचो का तू खोटी बोलतेस.
बरोबर.
तर नाही, मग तुम्ही ऐका बोलल का. मग आम्ही पण ऐकला त्याला. तर मग आम्हाला पण जरा अशी मजा जशी आली. <laughs>
ओके, मग बाकी सर्व सदस्यांचा आवाज द्यायला लागले का?
हो.
हा हा.
काका, बाबा, मामा असे सर्व बोलतोय.
हो, आता तर आता सगळ्यांना आवाज देतो.
ओके,
आणि असं काय म्हणजे कधी कावला समजा कोणतरी बोलतो एखादा पक्षी, तर कधी कधी असं होतं की आपल्या घरातील कोणतरी पूर्वज, आजी आजोबा किंवा कोण ऑफ झाले असतील, त्यांचं रूप घेऊन आपल्या घरी आलंय, तर असं कधी मनात वाटलं किंवा कोणी सांगितलं का?
हो, नाही, कोणी सांगलेलं नाही.
काय असं वाटलं तुमच्या मनात का कोण आला असेल आपला?
हा, असा वाटतंय थोडा थोडा.
हां, कारण असण्याची शक्यता असते, कारण कावल्याला एक आपण पितरांचं रूप देतो आणि त्यांना पूजतो.
हम्म, हा. हा.
तर ह्या गोष्टीचं जर कदाचित पुण्य असू शकते तुमची की आपलं पूर्वज किंवा पितृ आपल्या याला भेटीला आलेले आहेत आणि अशा प्रकारचा संवाद तुमच्याशी साधतायत, तुमच्याशी जवळीकता साधतायत, तर त्याबद्दल कसं वाटतं?
हम्म. हम्म.
कधी भीती नाही वाटली का तुम्हाला?
नाही नाही, आम्हाला भीती नाही वाटली.
हां, किंवा लोक असतील परिसरातले तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करत असेल, सांभाळून राहा हो, असं होऊ शकते हो.
हा. <laughs> तशी बोलणारा बोलत्यात, पण आमच्या मनात तशी कधी भीती नाही आलेली.
बरोबर. आतापर्यंत काही चांगल्या गोष्टी घडल्या का कावल्याच्या येण्याने तुमच्या जीवनात?
नाही, आताच.
हां, हां, आताच म्हणजे त्यांचा हे झाला, आठवडा झाला.
<laughs> हम्म, हम्म, हो.
बरोबर. तर पुढे काय आता कसं काय त्याला तुम्ही सांभाळणार? कारण
आता आहे तर आम्ही सांभाळू ना त्याला.
कुठे भीती वाटते का आता कावला जो आहे तो चोरीला पण जाऊ शकतो तुमचा, कारण आता ते एक आकर्षण.
हो, आता माहीत लोकांना झालाय तर तसा वाटतंय असा कधी कधी.
बरोबर, बरोबर,
कोण खायला पण त्याला आणतात ना कधी, मग ते खायला घालायला पण त्यांना भीती वाटते.
बरोबर, बरोबर.
हा.
हां, हे पण असू शकतं की त्याला काहीतरी खराब वस्तू खायला घालतील आणि कारण एक पंचक्रोशीत त्याचं आकर्षण झालेलं आहे.
हा. हम्म.
बरोबर. एक तुमचं देखील त्याच्यासोबत नाव जोडलं जातं आहे आणि तुमचं कुठेतरी वाईट बघण्याच्या दृष्टी, वाईट करण्याच्या दृष्टीने त्याला देखील इजा पोहोचू शकतात.
हो. हम्म.
तर आता सांभाळ.
मग ते आली कोण खायला घेऊन आले का आम्ही त्याला सांगताव का आधी त्याला खायला घालू नका असा आता बोलता.
बरोबर, बरोबर.
त्यांना वाईट वाटतच असेल, पण ते आम्ही सांगता त्यांना तरी पण.
हां, बरोबर. मित्रांनो, खूप छान वाटलं. जितकं कावळ्याला पाहून आनंद झाला तितकंच ह्या माऊलींशी बोलून भावूक देखील झालो. कारण माऊलींचं असं म्हणणं आहे की या कावळ्याच्या आई आहेत, आपण आई म्हणूया त्यांना, कारण त्यांना जीव लागलेला आहे ह्या मुक्या जनावरावर, प्राण्यावर, पक्षावर. आणि त्यांना अशी भीती झालेली आहे की आता जर लोकं त्याला पाहायला येतात आणि खायला देखील घेऊन येतात, तर खायला कोण त्यांना घेऊन येतं त्या खाऊ नये, त्याला इजा पोहोचू शकते, त्रास होऊ शकतो. आणि कदाचित काही लोकं जाणून बुजून त्याच्यासाठी एखादा विषारी पदार्थ तर घेऊन येणार नाही ना, आणि त्याला आपल्यापासून लांब घेऊन तर जाणार नाही ना, अशी भीती वाटू लागलेली आहे. तर आपण ह्या कावळ्याला, बोलक्या कावळ्याला जर पाहायला येत असाल तर नक्कीच खायला काय आणू नका, ही त्यांची विनंती असेल. आणि आम्हाला खूप छान वाटते आज इथपर्यंत येऊन बोलक्या कावळ्याला बघून. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच कळवा, कमेंट करायला विसरू नका, लाईक तर शेअर कराच आणि सबस्क्राईब करा आपल्या VT line star चॅनलला. धन्यवाद.